Hello, welcome back to my channel Life Unscripted. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर आई दुपारी 2:30 वाजता आली होती आणि आईला सुद्धा वटपौर्णिमेचं साहित्य घ्यायला जायचं होतं महाडला. तर मी म्हणाले आईला की आपण दोघी जाऊया, कारण ह्यांना संध्याकाळी यायला उशीर होतो, 7:30 तरी वाजतातच. 7:30 नंतर महाडला जायचं हर्षला घेऊन, कारण तो हर्ष कुठेही राहत नाही कोणाकडे जास्त वेळ, म्हणून त्याला ठेवून जाता येत नाही. म्हणून आम्ही विचार केला की आम्ही दोघी जाऊन सामान घेऊन येऊ. संध्याकाळी कसं उशीर पण होतो आणि गर्दीसुद्धा असते महाडला, म्हणून आम्ही खिंडीत जायला निघालो आधी रिक्षा स्टँडवरती रिक्षा करून आम्ही महाडला गेलो. आणि इथे तुम्ही बघू शकता रायगडला जाण्यासाठी राईट साईडला रोड आहे. सो रायगडसुद्धा आमच्या इथून जवळच आहे, रायगड किल्ला. तर पुढे कधी रायगडला जाता येईल तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि इथे हर्षला खूप मजा वाटत होती, त्याला गाड्या बघायला मिळत होत्या आणि त्याला फिरायला खूप आवडतं, खूप खुश होतो तो. आणि इथे आम्हाला ऑटो मिळाली, म्हणजेच रिक्षा मिळाली आणि आम्ही जायला निघालो महाडला. पण यावर्षी पॉसिबल नाही झालं, कारण हर्ष पण सोबत असल्यामुळे काय लांब जाता येत नाही कुठे. पण ती जवळ आहे, पण खूप अवघड गेलं असतं मला तिथे हर्षला आणि सगळे तयारी वगैरे करून जायला. तर इथे मी तयार होत होते. हर्ष पण उठला होता, पण आता पटापट म्हटलं तयार होते, थोडंफार तरी नीटनेटकं तयार व्हायला पाहिजे सण म्हटल्यावरती. आणि मला नीटनेटकं राहायला आवडतं, हे अगदीच तुम्हाला माहीतच असेल. व्लॉग्समध्ये तुमच्यासोबत मी नेहमीच शेअर करते. पण कसं लहान बाळ घरी असल्यावरती आपल्याला स्वतःला वेळ देता येत नाही. आणि तसं न करता मला जेव्हा कधी पॉसिबल होईल ना तेव्हा मी निदान थोडं तरी <laughs> नीटनेटकं राहण्याचा प्रयत्न करते. आणि मला असं गबाळ राहायला नाही आवडत. तर इथे मी थोडंफार मेकअप करते.
करत होते. लॅक्मेची CC cream मी थोडं अप्लाय केली आहे थोड्या प्रमाणात, जास्त नाही की डोळ्यांवरती वगैरे, कारण काळी वर्तुळ असल्यामुळे कसं स्किन अनइवन दिसते आणि मेकअप करताना स्किन इवन दिसणं खूप महत्त्वाचं आहे. आणि गळ्याला कानाला सुद्धा थोडी क्रीम लावून घ्यायची आणि ही लूज पावडर मी अप्लाय करते. इथे मध्ये मध्ये हर्ष लुडबुड करत होता, माझे पाय धरत होता, म्हणून मी त्याला सुद्धा बघत होते एक बाजूने आणि पटापट तयार होत होते. इथे मार्सची लूज पावडर मी अप्लाय करते. मी इथे कसं फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते म्हणून तुम्हाला नाव उलट दिसत असेल तर मी ह्याचा रिव्ह्यू नक्की शेअर करेन आणि पुढे तुम्हाला मेकअप लुक्स पण तुमच्यासोबत शेअर करेन, जे काही माझ्याकडे साहित्य आहे ते मी वापरून. सो इथे मार्सची लूज पावडर मी अप्लाय करते. शेड आहे बनाना. सो खूप छान कव्हरेज देते. मी फर्स्ट टाइम ही लूज पावडर यूज केली आहे. याआधी मी लॅक्मेची रोज पावडर मी वापरायचे, पण आता मी फ्लिपकार्टवरती मी रिव्ह्यू बघितले लूज पावडरचे, पण ही पण खूप छान मॅट फिनिश लुक देते आणि कव्हरेज पण खूप छान आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि इथे पटापट मी रेडी होत आहे, कारण की जायचं पण होतं पूजेला, कारण पूजा वगैरे झाली ना की बाकीची इतर कामं करायला मी मोकळे होते. पूजा महत्त्वाची होती आजच्या दिवशी, म्हणून सगळी कामं तशीच राहिली. आणि इथे आयब्रो पण मी फिल करून घेत आहे आयब्रो पेन्सिलने. कधीही आयब्रो फिल करताना ब्लॅक कलरची आयब्रो पेन्सिल न वापरता ब्राऊन कलरची आयब्रो पेन्सिल वापरावी, जेणेकरून आपले आयब्रोज जे आहेत ना ते फेक नाही वाटत, नॅचरल वाटतात ते दिसताना. सो इथे मी ब्राऊन कलरची आयब्रो पेन्सिल वापरते. आता जरी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये डार्क दिसत असतील ना, पण ते रिअलमध्ये डार्क नाही दिसत आहेत एवढे आयब्रोज तर. आणि माझे आयब्रोज पण वाढले होते थोडे, पण मला आयब्रोज नाही करता आले. आणि इथे मी इनसाइटचं आयलाइनर लावत आहे. तर इथे इनसाइटचा आयलाइनर पण मी अप्लाय करून घेतलेला आहे. मला खूप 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 आवडतं लायनर अप्लाय करण्यासाठी, लायनर लावायला, कारण की आपले डोळे खूप सुंदर आणि उठावदार दिसून येतात. जसं की काजळ लावल्यावरती पण डोळ्यांचा लुक इन्हॅन्स होतो, छान वाटतात आपले डोळे. तसेच लायनर लावल्यावर पण खूप डोळे उठावदार आणि छान सुंदर दिसतात आणि मला खूप आवडतं लायनर लावायला. स्पेशली काही स्पेशल ओकेजन असतील, बर्थडे असतील किंवा इतर सण कार्यक्रम असतील तर मी आवर्जून लायनर लावते आणि इनसाईडचं लायनर खूप छान मॅट फिनिश लुक देतं आणि महत्त्वाचं म्हणजे बजेट फ्रेंडली आहे. आणि ही एक मी लिपस्टिक अप्लाय करत आहे, न्यूड शेडमध्ये आहे. तर याचा रिव्ह्यू पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. आणि कॉम्बोचा सेट होता, मिनी लिपस्टिक आहे, लिक्विड लिपस्टिक, खूप छान लुक आहे. त्यात 4-5 शेड आहेत, ते सुद्धा मी येणाऱ्या मेकअप लुक्स व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन. त्यानंतर मला थोडं कमी वाटलं, सो मी इथे लिप लायनर यूज करत आहे. छान उठावदार लिप्स दिसतात आपले आणि छान लुक येतो. सो अशा प्रकारे मी तयार झालेली आहे आणि इथे टिकली राहिली होती, सो मी टिकलीसुद्धा अप्लाय करते. टिकलीशिवाय आपला लुक पूर्ण होत नाही. आणि इथे सिंपल अशी मी हेअरस्टाईल केली आहे, फार काही नाही, नेहमी आपली कशी हेअरस्टाईल असते तशीच मी हेअरस्टाईल केली आहे. त्यानंतर इथे इयरिंग्स घालत आहे आणि हे मंगळसूत्र आहे. इयरिंग्स आणि मंगळसूत्र हे हँडमेड आहे. माझी वहिनी आहे, तिचं इन्स्टा पेज आहे माहिरा कलेक्शन. माझी वहिनी हँडमेड मंगळसूत्र, सगळ्या प्रकारचे दागिने, मंगळसूत्र, नथ, त्यानंतर नेकलेस आणि असे बरेच ज्वेलरी माझी वहिनी घरी तयार करते. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर मी नक्कीच तुमच्यासोबत इन्स्टा पेज शेअर करेन. त्यानंतर मी आणि काकी वटपौर्णिमेच्या पूजेला गेलो. शेजारीच इथे बरीचशी घरं आहेत, त्यामुळे आम्ही इथेच वटपौर्णिमा साजरी करतो. गेल्या वर्षीपासून आम्ही वटपौर्णिमा इथेच मी साजरी करते, कारण की हर्ष पण आहे आता. सो मला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care to all.